Bhiwandi मतदारसंघाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे हे स्वागत यात्रेमध्ये कल्याणच्या सहभागी झाले होते। सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते। भिवंडी मतदारसंघाचे आणि महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे उमेदवार आहेत। कल्याणमध्ये सुद्धा शोभायात्रा निघाली आहे. या शोभायात्रेमध्ये ते सहभागी झाले. त्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठ्या संख्येने तरुणाई, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले.